नाही, निश्चितपणे अं, माझा हा मानस राहिलेला आहे. गेल्या वर्षीचे जे तुम्ही उदाहरण म्हणालात की पेण विधानसभेमध्ये कार्य करत असताना मी तिथे म्हटलं होतं की जर मला संधी मिळाली तर इथल्या पाच हजार युवकांना तरी मी रोजगार देईन पेण विधानसभा मतदारसंघातल्या. पण आता जरी ती संधी मिळाली नसली तरी देखील आमचा तो मानस कायम आहे. फक्त पेण विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, पण उत्तर रायगडमध्ये जिथे माझा वावर आहे या संपूर्ण तालुक्यांमध्ये, जिथे पनवेल आहे, उरण आहे, कर्जत आहे, खालापूर आहे, पेण, अलिबाग, सुधागड या सर्व तालुक्यांमध्ये, रोहा या सर्व तालुक्यांमध्ये आमचा मानस आहे की दरवर्षी किमान पंचवीस रोजगार मेळावे तरी झालेच पाहिजेत. येत्या तुम्हाला तीन ते चार वर्षामध्ये किमान तुम्हाला शंभरहून अधिक रोजगार मेळावे पाहायला मिळतील. आजपर्यंत जे आम्ही सोळा रोजगार मेळावे घेतलेले आहेत याच्यामध्ये तीन हजारहून अधिक रोजगार युवकांना मिळालेला आहे आणि त्याच प्रकारच्या मोठ्या संख्येने आम्ही तीव्रता वाढवत चाललेलो आहोत की प्रत्येक रोजगार मेळाव्यामध्ये नवीन कंपन्या, नवीन एच आर तुम्हाला पाहायला मिळतात आणि रोजगाराचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. माझा मानस आहे की फक्त पेण विधानसभा मतदारसंघात पाच हजार नाही तर या प्रत्येक तालुक्यामध्ये पाच हजार युवकांना मला रोजगार देता यायला हवा. याच्यासाठी आम्ही हे कष्ट घेतोय, प्रयत्न करतोय. आजपर्यंत जे गेल्या आठ महिन्यांमध्ये आपण तीन हजार रोजगार दिलेत, तसाच रोजगाराचा आपल्याला पायंडा येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेल की प्रत्येक तालुक्यामध्ये आपण तेवढ्या प्रमाणामध्ये रोजगार देणार आहोत. निश्चितपणे खालापूर तालुक्यातला हा पहिलाच रोजगार मेळावा आहे. अतिशय अल्पावधीमध्ये याची तयारी करण्यात आली. गेल्या सोमवारी फक्त मी तारीख म्हटलं की शनिवारी आपण करू शकतो आणि आम्ही एच आर सोबत बोलून घेतो आणि जस्ट चार दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या व्हेन्यूवरती हा कार्यक्रम घेतला. तुम्ही बघू शकता जवळजवळ पाचशे युवक इथे उपलब्ध आहेत जे रोजगारासाठी इथे आलेले आहेत. ह्या कार्यक्रमाची किती गरज आहे हे देखील याच्यातनं सिद्ध होतं की चार दिवसाच्या तयारीमध्ये जर एवढे रोजगारासाठी युवक इथे उपलब्ध होत आहेत, ते इथे येत आहेत आशेने, तर याचा अर्थ हाच आहे की इथे निश्चितपणे रोजगाराची कमतरता आहे आणि ही कमतरता कुठेतरी आपण भरून काढायला पाहिजे. आज खालापूर युनिटचे निश्चितपणे मी आभार मानेन की इथलं युनिट इतकं स्ट्रॉंग आहे की त्यांनी चार दिवसामध्ये ही तयारी करून दाखवली आणि अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी इथे घेतलेला आहे. हा समाज उपयोगी कार्यक्रम, युवकांसाठी विशेष करून उपयोगी कार्यक्रम त्यांनी एवढ्या अल्पावधीमध्ये घेतला, त्याच्याबद्दल निश्चितपणे त्यांचे आभार व्यक्त करतो.